हे बघा, मस्त आहे असा देवीचा मुखवटा.
हा बघ,
आणि हे कसे आहे?
हा 180 वाला आहे, कोल्हापूरची अंबाबाई,
सगळा असा वरती डायमंड वर्क केलेला आहे मुकुटाला आणि नथ पण आहे देवीला आणि कानातले वगैरे पण आहे. बघा काय मस्त वाटतंय बघा हा मुखवटा, पूर्ण भरलेला आहे, फायबरचा आहे, पूर्ण वर्क केलेला आहे डायमंडने आणि नाकात नथ वगैरे पण आहे.
पूर्ण भरलेलं आहे.
हे कोल्हापूरची अंबाबाई आहे बघा, मस्त वाटतंय लुक बघा अंबाबाईचा.
हो,
लक्ष्मी हार पण मिळेल घटाला घालण्यासाठी, 50 रुपयाला आहे.
ही मोठी नथ आहे 50ला एक. हे दागिने आहेत, हे 30-30 रुपयावाले.
बघा हे वस्त्र बघा देवीची, ही 50-50 रुपयाला आहे.
हे कमळ आहे, याच्यामध्ये घट मांडतात. अशा आतमध्ये तार आहे, तुम्ही खाली वर असं करू शकता, ऍडजस्ट करू शकता, ऍडजस्टेबल आहे.
म्हणजे ऍडजस्ट करू शकतो आपण, आपल्याला जसं हवं असेल तसं. पैठणी टाईप मध्ये पण तुम्हाला जर हवे असतील ना तर तेही मिळतील तुम्हाला.
त्याला चंद्रकोरची डिझाईन आहे,
चंद्रकोर मध्ये आहे हे बघा, या टाईप मध्ये अशी डिझाईन आहे. हा बघा अन्नपूर्णा पॅटर्न पण आहे यांच्याकडे, वेगवेगळे पॅटर्न मिळतील तुम्हाला.
याच्यामध्ये पण 5-6 कलर आहे. 9 नंबर 300 रुपये,
करवीर निवासिनीमध्ये पण तुम्हाला जर पॅटर्न हवे असतील ना तर मिळून जातील. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे?
50 रुपये.
50 रुपयाला आहे. मस्त आहे आता मार्गशीर्षसाठी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला. आता मार्गशीर्ष काही दिवसावर आलेला आणि मार्गशीर्षसाठी लागणारे देवीचे मुखवटे आणि कपडे कुठे स्वस्त दरात मिळतात हे बघण्यासाठी आज आपण दादरला आलेलो आहे. यांच्याकडे देवीचे मुखवटे फक्त 150 रुपयापासून सुरू आहेत आणि देवीचे कपडे फक्त 35 रुपयापासून मिळतील. तर चला बघूया कुठल्या स्टॉलवर हे सर्व मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, तुम्हाला जर या स्टॉल जवळ जर यायचं असेल ना तर बघा इथे दादर रेल्वे स्टेशन आहे, तिथे वेस्ट साईडला आलात ना तर तुम्हाला फुल मार्केटला यायचं आहे आणि टुवर्ड्स तुम्हाला चालत आहे ना, हे बघा या साईडला कबूतर खाना आहे, इथूनच आपल्याला सरळ चालत जायचं आहे. हे बघा तुम्ही समोर बघू शकता मनोरंजन लाडू डेपो आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला आपल्याला जायचं आहे. हे बघा इथून आलात ना तर इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा हे प्रकाश फरसाण मार्ट आहे, त्याच्याबरोबर समोरच या ताईंचा देवीच्या मुखवट्यांचा आणि कपड्यांचा स्टॉल आहे. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मुखवटे आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. नमस्कार ताई, तुमचं नाव काय आहे
अहो नमस्कार, माझं नाव लक्ष्मी नागवेकर.
आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
20-22 वर्ष झाले असते.
20 व 22 वर्ष झाले.
हो,
आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मुखवटे मिळतात?
सर्व प्रकारचे मिळतील तुम्हाला, जशी एकवीरा आई आहे, तुळजाभवानी आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, नारायणी आहे, परत आदिशक्ती आहे.
तर मला बघायला मिळतील का कुठल्या कुठल्या प्रकारचे मुखवटे आहेत ते?
हो मिळतील ना. हो हो, याच्यामध्ये पण व्हेरायटी आहेत, फायबर आहे, प्लास्टिक आहे. ही बघा, ही 150ला एक आहे.
हे 150ला आहे. हे बघा, मी तुम्हाला जर घटाला लावण्यासाठी प्लास्टिकचे जरी मुखवटे हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात. हे मुखवटे ना यांच्याकडे 150 रुपयापासून मिळतील. बघा किती मस्त मुखवटा आहे. ह्याच्यामध्ये छोटी साईज मोठी साईज आहे का?
हा, ही छोटी साईज 150ला आहे, ही मोठी साईज 200 रुपयाला आहे.
150ला आहे. ही 200 रुपयाला आहे. हे बघा ही 200 रुपयाला मिळेल.
ही एकवीरा आई आहे, ही 400 रुपयाला आहे.
हा हे बघा एकवीरा आईचा पण मस्त आहे मुखवटा.
ही फायबर मध्ये
हे किती रुपयाला आहे?
400 रुपयाला आहे.
हे फायबर मध्ये आहे का?
हो,
हे बघा हे फायबर मध्ये जरी हवी असेल ना मुखवटा तरी मिळेल तुम्हाला, हे 400 रुपयाला मिळेल.
आणि हा डेकोरेट केलेला 600 रुपयाला आहे.
हे बघा मस्त असा डेकोरेट केलेला आहे मुखवटा. आपण फायबरचाच आहे का?
हो,
हा किती? 600 रुपयाला. हे बघा मस्त असे देवीच्या मुकुटाला असे खडे वगैरे लावलेले आहेत.
600 रुपये.
किती मस्त वाटतंय बघा मुखवटा. हा घटाला एकदम छान वाटेल. 600 रुपयाला तुम्हाला मिळेल.
हा 200 रुपयाला आहे. व्हाईट छोटी साईज आहे आणि फायबर मध्येच आहे, व्हाईट फेसवाला.
हा 200, ही छोटी साईज आहे का? 200 रुपयाला मिळेल ना.
हो.
मस्त आहे आपण मुखवटा.
हे गोल्डन डेकोरेट केलेले आहे.
हे गोल्डन वाले आहेत. हे कसे आहेत?
हे 400 रुपयाला आहे. हा 600 रुपयाला आहे.
हे 400 रुपयाला आहे. ही थोडी मोठी साईज आहे त्याच्यापेक्षा. हे 600 रुपयाला आहे. मस्त आहे बघा, डायमंड वर्क वगैरे केलेलं आहे याच्यावरती.
याला जास्ती डायमंड वर्क जास्ती केलेले आहे.
हे बघा मस्त वाटतंय एकदम. हे मार्गशीर्षमध्ये आता देवीच्या घटाला लावण्यासाठी एक नंबर आहे ते. आणि हे कसे आहे?
हे 400 वाले आहेत. हे 400ला आहे, हे 500ला आहे.
हा 400 रुपयाला. हे 500ला आहे.
याला नथ आहे, जास्ती डेकोरेट केलेले कलर याच्यामध्ये 4-5 कलर आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा मस्त अशी नथ वगैरे पण आहे. याच्यामध्ये 4-5 कलर मिळतील.
हो,
हे बघा मस्त आहे असा देवीचा मुखवटा. आपण फायबरचेच आहेत ना हे?
सगळे फायबरचेच आहेत.
हे बघा हे सगळे फायबरचे मिळतील तुम्हाला. हे बघा देवीचे मुखवटे.
हा बघ,
आणि हे कसे आहेत?
हा 180 वाला आहे, कोल्हापूरची अंबाबाई आहे,
हे बघा कोल्हापूरच्या अंबाबाईचा बघा मस्त आहे असा हा मुखवटा. हे कितीला?
180.
180 रुपयाला मिळेल हा तुम्हाला. किती मस्त वाटतंय बघा, दिसायला पण एकदम छान आहे. आणि हा हे बघा ही थोडी मोठी साईज आहे, मीडियम साईज आहे.
हा 300 रुपयाला आहे, मीडियम साईज.
300 रुपयाला तुम्हाला मिळेल.
याच्यामध्ये 2 कलर आहे, एक रेड आहे आणि एक ग्रे आहे.
2 कलर मिळतील. हे बघा याच्यामध्ये 2 कलर आहेत. हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. दोन्ही मस्त वाटतंय.
हा मोठी साईज आहे, ही 400 रुपयाला आहे.
ही 400 रुपयाला मिळेल. दिसायला पण किती मस्त दिसतंय बघा. फायबर आहे,
ही आदिशक्ती आहे, ही प्लास्टिक मध्ये.
हे प्लास्टिक मध्ये आहे.
हा,
हे बघा प्लास्टिक मध्ये आहे.
ही 1000 रुपयाला आहे.
काय मस्त वाटतंय बघा. हे 1000 रुपयाला तुम्हाला हा मुखवटा मिळेल. सगळा असा वरती डायमंड वर्क केलेला आहे मुकुटाला आणि नथ पण आहे देवीला आणि कानातले वगैरे पण आहेत. किती छान वाटतंय बघा. हा बघा एकविरा आईचा पण बघा किती मस्त दिसतोय.
हा पण 1000 रुपयाला आहे, डेकोरेट केलेले आहे.
हे प्लास्टिक मध्ये आहे. हा 1000 रुपयाला आहे का?
हो,
1000 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि हे सगळे फायबरचे आहेत का?
हे सगळे फायबर्स आहे, हेवी क्वालिटीचे आहेत.
मस्त आहेत बघा.
याच्यामध्ये वर्क केलेले, प्लेन पाहिजे तर प्लेन मिळतील.
हे प्लेन मध्ये पण आहेत. हे प्लेन कसे आहेत?
प्लेन हा 1500 रुपयाला आहे.
हा बघा प्लेन मध्ये जर फायबर मध्ये हवे असतील ना तर 1500 रुपयाला आहे.
कमी जास्ती होणार याच्यामध्ये रेंजमध्ये.
तुम्हाला जर घ्यायचा असेल ना तर ते प्राइस कमी पण करतील. हे बघा मस्त आहे मुखवटा. हे बघा नथ वगैरे आहे देवीला. दिसायला पण किती बघा असं ओरिजिनलच वाटते.
कानाला पण होल आहे, तुम्ही ओरिजिनल घालू शकता.
हे बघा तुम्हाला जर कानातले वगैरे जर घालायचे असतील ना तरी ते असे होल वगैरे पण केलेले आहेत. मस्त वाटते. याची 1500 रुपये. आणि हे कसे आहे?
1500. हा 1800 रुपये, पूर्ण वर्क केलेला आहे. हिचं नाव आहे आदिशक्ती,
आदिशक्ती. बघा काय मस्त वाटतंय बघा हा मुखवटा, पूर्ण भरलेला आहे, फायबरचा आहे.
पूर्ण भरलेलं आहे.
1500 रुपयाला मिळेल. आणि असं एकदम ओरिजिनल लुक आलेला आहे.
एक नंबर आहे. याची काय प्राइस आहे?
1800.
1800 रुपयाला.
हा पण 1800 वाला आहे. हा बघा,
हे बघा, आपण आहे 1800 रुपयाला. यांच्याकडे ना मुखवट्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे. तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. छान छान मुखवटे आहेत या ताईंकडे,
ही पण बघा, ही पण खूप छान वाटते, एकदम नाजूक चेहरा आहे,
दिसायला पण छान वाटते एकदम.
खूप सुंदर.
हे बघा, हे धनलक्ष्मीचा मुखवटा आहे हा. आणि वर्क बघा वरती मुकुटावर किती सगळं असं एकदम असं डायमंड वर्क केलेलं आहे. मूर्ती बघा, हे मुखवटा बघा किती मस्त वाटतंय, एकदम ओरिजिनल लुक आलाय. ह्याची काय प्राइस आहे?
1500 रुपये.
1500 रुपयाला आहे.
याच्यामध्ये दोन आहेत पॅटर्न.
दोन आहेत का? हे बघा, हा दुसरा पॅटर्न आहे त्याचा,
याच्यामध्ये बघा मळवट भरलेला आहे, मळवट भरलेला आहे हा.
मळवट. हा मस्त वाटते ही पण मूर्ती. ह्याची काय प्राइस आहे?
1500 सेम आहे, फक्त मळवट भरलेला आहे, हा विदाऊट मळवट भरलेला आहे.
सेमच आहे. हे बघा, तुम्हाला जर अशी हवी असेल तर अशी पण मिळेल, किंवा अशी मळवट भरलेली जर देवीची मुखवटा हवा असेल ना धनलक्ष्मीचा तर तोही मिळेल.
धनलक्ष्मी.
1500 रुपयालाच आहे दोघांची प्राइस.
तुळजा आई आहे, ही 2200 रुपये.
तुळजा आई मस्त वाटते. हे बघा, तुळजा भवानी मातेचं पण आहे मुखवटा, जर तुम्हाला हवा असेल ना मिळेल बघा.
फायबर मध्येच आहे, पूर्ण वर्क केलेले.
फायबर मध्ये आहे. काय प्राइस आहे हिची?
2200 रुपये.
2200 रुपये. ह्याच्यापेक्षा छोटी साईज वगैरे मिळेल का जर हवी असेल कोणाला तर?
हो मिळेल ना, येतील 2 दिवसांनी अजून येतील.
अजून पण येणार, म्हणजे ह्याच्यापेक्षा जर छोटी साईज जरी हवी असेल तरी मिळेल तुम्हाला.
हो येणार आहे, हो मंगळवारपर्यंत मिळतील. हो
त्याची प्राइस अंदाजे किती असेल?
आता ते म्हणजे कसं वर्क केलेलं असेल किंवा साधं प्लेन मध्ये असेल त्याप्रमाणे असेल.
त्याप्रमाणे प्राइस असेल.
हो
आणि हे कशी आहे मुखवटे?
ती सिंपल वाली आहे, ती 1000 रुपयाला आहे.
1000 रुपयाला आहे.
हो त्यात पण रेंज कमी जास्ती होईल.
म्हणजे कमी रेंज वाले पण आहेत तुमच्याकडे.
आहेत हो. ही नारायणी आहे.
ही नारायणी
हा ही 1500ला आहे, वर्क पूर्ण केलेला स्किन कलर आहे.
पण हे बघा मस्त आहे नारायणी लुक मध्ये देवीचा मुखवटा.
त्याच्यात प्लेन पाहिजे असेल तर प्लेन पण मिळेल.
प्लेन पण आहे बघा असा. हा 1500 रुपयाला आहे वर्क केलेला. आणि हा कसा आहे?
800 रुपये.
800 रुपयाला आहे. हे बघा, श्रीदेवी स्वरूपातला पण मुखवटा आहे. हे 1800 रुपयाला आहे.
1800 रुपये.
हे बघा, पूर्ण वर्क केलेला आहे डायमंडने आणि नाकात नथ वगैरे पण आहे, पूर्ण सजवलेला मुखवटा आहे.
बाबा ये हो
हे कोल्हापूरची अंबाबाई आहे बघा, मस्त वाटतंय लुक बघा अंबाबाईचं.
डेकोरेट केलेली आहे ती 1800 रुपयाला आहे.
हे 1800 रुपयाला आहे.
हो आणि प्लेन वाली आहे ती 1500ला आहे.
आणि ही कशी आहे? ही 1500ला आहे. हे फायबरच आहेत का दोन्ही पण?
फायबरचीच आहेत. हो
याच्यामध्ये छोटी साईज हवी असेल तरी मिळेल
छोट्यामध्ये आहेत ना, या साध्या आहेत, प्लास्टिक मध्ये फायबर मध्ये मिळेल ना छोटी साईज, येतील मंगळवारी अजून येणार आहेत.
प्लास्टिक मध्ये, पण फायबर मध्ये जर कोणाला हवी असेल तर मिळेल का? म्हणजे अजून थोड्या दिवसांनी येतील.
हो
मस्त आहेत एकदम. हे बघा, इकडे पण बघा मस्त मस्त आहेत. हे कशी आहे?
ही 2200 वाली आहे, ती 2800 वाली आहे.
ही 2200ला आणि 2800 रुपयाला आहे. त्यांच्याकडे देवीचे मुखवटे बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. जर तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. यांच्याकडे ना छोट्या साईजचे पण आता थोड्या दिवसात येतील, अजून जर व्हरायटी अजून येईल. हे बघा, या टाईपमध्ये असे पंचधातूचे पण जर तुम्हाला हवे असतील ना मुखवटे, ते पण यांच्याकडे मिळतील तुम्हाला. ही थोडी मोठी साईज आहे. याची काय प्राइस आहे?
2500.
2500 रुपयाला तुम्हाला मिळेल.
कमी जास्ती होणार त्यात.
मस्त आहे बघा. याच्यामध्ये तुम्ही जर घ्यायचं असेल ना तर प्राइस कमी पण होईल.
ह्याच्यामध्ये छोटी साईज पण हवी असेल तर तुम्हाला मिळेल यांच्याकडे.
हे 20 रुपयाला एक पॅकेट आहे.
20 रुपयाला आहे. बघा, देवीच्या घटाला जर हे असेल, नारळाला वगैरे डोळे वगैरे लावायचे असेल तर असे आहेत, 20-20 रुपयाला आहेत त्यांच्याकडे.
नारळाला चिटकवायला.
आणि या नथ कशी?
हे लक्ष्मी हार आहे, हे 50 रुपयाला आहे, मोठी साईज आहे.
लक्ष्मी हार हे 50 रुपयाला आहेत. हे बघा, लक्ष्मी हार पण मिळेल घटाला घालण्यासाठी 50 रुपयाला आहे.
ही मोठी नथ आहे 50ला एक आहे.
50ला एक आहे.
हो, मोठी साईज आहे.
मोठी साईज मध्ये नथ हवी आहे तर 50ला एक आहे. आणि हे कसे आहे?
हे लक्ष्मी हार आहे, ही छोटी साईज आहे 30 रुपयाला एक आणि मीडियम साईज आहे ती 40 रुपयाला एक.
30 रुपयाला. ही 40 रुपयाला आहे. आणि हे
हे 30 रुपयाला आहे, ही 20 रुपयाला आहे. ही छोटी आहे, ही मीडियम आहे.
मस्त आहेत, हे घटाला लावण्यासाठी एक नंबर आहे.
नथी. हो, हे दागिने आहेत, हे 30-30 रुपयावाले आहेत.
हे 30 रुपयाला आहेत.
हो, लक्ष्मी हार आहे, बोरमाळ आहे, ठुशी आहे, 30 रुपयाला.
हे कुठलेही घ्या 30 रुपयाला ते.
आणि हे वाले आहेत, हे 60-60 रुपयाला आहे.
हे 60 रुपयाला. हे कुठलेही घेतले 60 रुपयाला.
हो, 60 रुपये.
हे बघा, तुम्हाला जर घटाला देवीला दागिने जर घालायचे असतील ना तर ह्यांच्याकडे हे जर घेतलेत ना हे मंगळसूत्र वगैरे तर 60 रुपयाला आहेत. आणि ह्या ज्या माळ घेतल्या ना ह्या 30-30 रुपयाने मिळतील तुम्हाला. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा, देवीच्या दागिन्यांमध्ये
हे कृष्णाचे वस्त्र आहे, हे 30 रुपयाला एक आहे.
कृष्णाचे वस्त्र पण मिळतात तुमच्याकडे. हे 30 रुपयाला आहेत.
हो, हा, हे देवीचे वस्त्र आहेत. हे सगळ्यात छोटी साईज आहे, 30 रुपयाला एक आहे, 50ला दोन आहे.
हे देवीचे वस्त्र 30ला एक, 50ला 2.
दोन.
हे देवीची वस्त्र आहेत. हा,
त्याच्याहून थोडी मोठी साईज आहे, ही 40 वाले, 40ला एक आहे.
हे 40 रुपयाला आहेत.
हे डिझाईन आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत.
हे बघा किती वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत आणि कलर पण एक नंबर आहेत. बघा, तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये तुम्हाला सगळे असे देवीचे वस्त्र मिळतील.
थोडी मोठी साईज घ्याल तर 50ला एक आहे.
हे कितीला आहे? हे 50.
50ला एक.
हे बघा, इथून जर घेतलात ना हे व्हरायटी बघा, हे सगळे 50 रुपयाला तुम्हाला वस्त्र मिळतील.
त्याच्या
ह्या ताईंकडे व्हरायटी बघा वस्त्रांमध्ये किती आहे आणि कलर पण बघा एक नंबर वाटतायत सगळे. हे बघा, हे वस्त्र बघा देवीची, ही 50-50 रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर हवे असतील ना तर मिळून जाणार.
6 कलर आहेत.
6-7 कलर आहे त्यांच्याकडे. हे बघा वेगवेगळे. आणि हे कसे आहे?
हे 60 रुपयाला एक आहे.
हे त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
थोडी मोठी साईज आहे.
मस्त वाटतंय बघा हा वस्त्र, 60 रुपयाला आहे.
हे 6 नंबर आहेत.
हा, छान वाटतात एकदम वस्त्र.
त्याच्याहून मोठे मग 7 नंबर आहे. म्हणजे सगळे नंबराप्रमाणे मिळेल.
हे कसे आहेत? नंबराप्रमाणे आहेत, साईज प्रमाणे आहेत.
हो, साईज प्रमाणे. हे 70 रुपयाला एक आहे.
ह्याची काय प्राइस आहे? हे 70 रुपयाला आहेत. आणि हे
8 नंबर आहे ते 80 रुपयाला एक.
बघा, हे पण मस्त आहे. ते थोडी मोठी साईज आहे.
याच्यात पण कलर्स आहे, 6-6 कलर मिळतील तुम्हाला.
याच्यामध्ये 6-7 कलर तुम्हाला बघायला मिळतील. ह्याची काय प्राइस आहे?
80 रुपये.
80 रुपयाला. आणि हे 80 रुपयाला आहेत.
हे पण 80 रुपयाला आहे. मग त्याच्याहून मोठे, ही मोठी 9 नंबर साईज आहे, ही 100ला एक आहे.
100ला आहेत. मस्त वाटेल हे घाटाला. आणि कलर पण बघा एक नंबर आहे त्यांच्याकडे.
6 कलर आहे प्रत्येकामध्ये.
6 वेगवेगळे कलर आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
100 रुपयाला एक.
100 रुपयाला एक आहे.
मग ही सगळ्यात मोठी 12 नंबर साईज आहे.
हे बघा, ही सगळ्यात मोठी आहे.
ही 150ला एक.
ही 150 रुपयाला तुम्हाला मिळेल. वस्त्र बघा केवढं मोठं आहे.
याच्यामध्ये पण कलर आहे, 6 कलर आहेत वेगवेगळे.
6-7 कलर आहे त्यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः आलात ना ते येऊन बघून घेऊ शकता. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे वस्त्रामध्ये सुद्धा.
हे कमळ आहे, याच्यामध्ये घट मांडतात.
मस्त वाटतंय.
कलश. अशा आतमध्ये तार आहे, तुम्ही खाली वर असं करू शकता, ऍडजस्ट करू शकता, ऍडजस्टेबल आहे.
म्हणजे ऍडजस्ट करू शकतो आपण, आपल्याला जसं हवं असेल तसं. हे बघा, याच्या आतमध्ये ना तार आहे, त्यामुळे तुम्ही कमळाला जसं हवं तसं ना ऍडजस्ट करू शकता आणि याच्यावर तुम्ही घट मांडू शकता. दिसायला पण एकदम छान वाटेल. याची काय प्राइस आहे?
250 रुपये, 250.
250 रुपयाला आहे.
हो, कलर मिळेल तर याच्यामध्ये 4 कलर आहेत, एक गुलाबी आहे, एक लाल आहे, एक डबल कलर येणार, हिरवा आणि गुलाबी, आणि एक हा एक आहे ऑरेंज आहे आणि पिवळा एक कलर आहे.
याच्यामध्ये कलर वगैरे मिळतील काय? पिवळा पण मिळतो.
4-5 कलर मिळतील याच्यामध्ये.
मस्त आहे एकदम. याच्यामध्ये छोटी साईज वगैरे पण आहे का?
250 रुपयाला आहे. मोठी साईज मिळेल 300 रुपयाला.
ह्याच्यापेक्षा मोठी साईज मिळेल.
हो, ऑर्डर दिली आहे, येतील 2-4 दिवसांनी.
हे बघा, याच्यापेक्षा जर मोठी साईज हवी असेल ना तर मिळेल ती थोडं 300 रुपयाला मिळेल ती, आणि ही 250 रुपयाला आहे.
हो, 250 रुपये.
हे बघा, इथे पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची ना वस्त्र बघायला मिळतील देवीची. हे बघा, हा कुठला पॅटर्न आहे?
ते खणाचं आहे, चंद्रकोर आहे, हे चंद्रकोर आहे, चंद्रकोर पैठणी आहे.
एक हे चंद्रकोर आहेत. हे बघा, हे चंद्रकोर पैठणीमध्ये आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
6 नंबर आहे ती 200ला एक आहे.
200ला एक आहे. आणि ह्या कशा आहे?
हा, 7 नंबर आहे ती 250.
ही 250 रुपयाला आहे.
हे 7 नंबर 250.
ही पण 250ला आहे. मस्त आहे बघा, ही चंद्रकोर टाईप मध्ये देवीची वस्त्र आहे ती.
हे 9 नंबर आहे ते 300ला एक आहे.
हे 300ला आहे.
हो, त्याच्यामध्ये 3 व्हेरायटी आहेत.
हे बघा, याच्यामध्ये 3 व्हरायटी भेटतील.
हो, ही चंद्रकोर पैठणी आहे.
हा बघा, हा एक कलर आहे, पैठणी आहे ही. ही बघा मस्त आहे, ही पण मस्त आहे. ही कितीला बोलला तुम्ही?
300 रुपयाला एक आहे, त्याच्यामध्ये 4-5 कलर येतील.
300 रुपयाला एक आहे, 4-5 कलर मिळतील. हे बघा, हे पण कलर आहेत ना, मस्त वाटत.
हो, कलर आहे, डिझाईन आहे. ही खणाची आहे, ही पण 300ला एक आहे, 9 नंबर आहे, मोठी साईज आहे.
हा 300 रुपयाला आहे, खणाची आहे, साईज 9 नंबर आहे,
त्याच्यामध्ये पण 4 कलर मिळतील.
4 कलर मिळून जातील. हे बघा, हे पैठणी टाईप मध्ये पण तुम्हाला जर हवे असतील ना तर तेही मिळतील तुम्हाला. हे बघा किती मस्त मस्त आहेत. काय प्राइस आहे ताई याची?
ही 9 नंबर आहे, 400 रुपयाला एक आहे, त्याच्यामध्ये 6, 7, 8 कलर आहेत.
हा हे बघा, मस्त वाटत पैठणी एकदम.
पैठणी. त्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे, 7 नंबर, ती 350 रुपयाला एक आहे.
ही 350 रुपयाला आहे,
हो, त्याच्यात पण 7-8 कलर आहेत.
7-8 कलर मिळून जातील. काय पैठणी वाटतंय बघा, एक नंबर आहे देवीचं वस्त्र. हे घटाला एकदम मस्त वाटेल. आणि हे महालक्ष्मी, या महालक्ष्मी पॅटर्न आहे.
हो, महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी पॅटर्न आहे, 9 नंबर आहे, ती 350 रुपयाला एक आहे.
हे बघा, ही 350 रुपयाला मिळेल, चंद्रकोर मध्ये आहे.
चंद्रकोर, त्याला चंद्रकोरची डिझाईन आहे,
हे बघा, या टाइप मध्ये अशी डिझाईन आहे, किती मस्त वाटतंय बघा. बघा, अजून एक कलर हा वेगळा आहे, याच्यामध्ये पण 4 कलर मिळतील.
त्याच्यात पण 4 कलर आहेत, 4-5 कलर आहेत. हो, गुलाबी आहे, लाल आहे, हिरवा आहे, मोरपिसी आहे आणि जांभळा आहे.
मस्त वाटतंय. याची काय प्राइस आहे?
350 रुपयाला एक.
350ला एक.
हो, छोटी पण आहे ना, 6 नंबर आहे, 7 नंबर आहे, 9 नंबर आहे.
याच्यामध्ये छोटी साईज हवी असेल तर मिळेल काय?
ते बघा तिकडे साईज लावलेलं आहे,
हे बघा, त्या साईड मध्ये तिकडे छोटी साईज जरी हवी असेल ना ह्या पॅटर्न मध्ये तरी मिळेल तुम्हाला. हे बघा किती मस्त मस्त पॅटर्न आहे.
3 साईज आहे, 6 नंबर, 7 नंबर, 9 नंबर.
6, 7, 9 3 साईज मध्ये मिळेल. काय प्राइस आहे याची?
250, 6 नंबर 250ला आहे, 7 नंबर 300ला आहे, 9 नंबर 350ला आहे.
350 रुपयाला आहे. हे बघा, मस्त मस्त आहे. आणि हे अन्नपूर्णा, हा बघा अन्नपूर्णा पॅटर्न पण आहे यांच्याकडे, वेगवेगळे पॅटर्न मिळतील तुम्हाला.
ही पण नवीन आली बघा, अन्नपूर्णा. याच्यामध्ये पण 5-6 कलर आहे. 9 नंबर 300 रुपयाला आहे.
हे बघा वरती पण आहे, साईज 9 नंबर आहे, ही मोठी साईज आहे 9 नंबर.
हो, मोठी साईज आहे.
याची काय प्राइस आहे?
300 रुपयाला एक.
300 रुपयाला आहे. आणि ते वरचं पण 300 रुपयाला,
हो, हो, आणि त्याच्यामध्ये 7 नंबर एक आहे, ती 250 रुपयाला आहे.
250 रुपये. 7 नंबर असेल तर 250 रुपयाला मिळेल. हे बघा मकू करवीर निवासिनीमध्ये पण तुम्हाला जर पॅटर्न हवे असेल ना तर मिळून जातील.
हो, त्याच्यात पण 4-5 कलर मिळते.
हे बघा मस्त आहे. हा देवीचा वस्त्र बघा किती मस्त वाटतोय. याची काय प्राइस आहे?
350 रुपयाला एक, 9 नंबर.
350 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये पण 5-6 कलर आहे.
5-6 कलर मिळून जातील याच्यामध्ये.
हो, चंद्राकोर मध्ये पैठणी नऊवारी पॅटर्न आहे.
एक नंबर वाटते ही.
हो, त्याला काही दागिने घालायची गरजच नाही.
हे ऑलरेडी सगळं सजवलेलंच आहे याच्यामध्ये वस्त्रामध्ये.
डिझाईन दिली आहे ना,
हे
त्याच्या ओढणीला पण मागे बुट्टी वगैरे लावलेले ते बघा, मण्या वगैरे लावलेले आहेत.
बघा या टाइप मध्ये ओढणी आहे ना, त्याला पण असं सगळी डिझाईन केलेली आहे.
त्याला पण ते मण्या लावलेले आहेत.
मस्त वाटेल आपल्या घटालाही.
त्याच्यात पण 4-5 कलर आहेत.
4-5 कलर मिळून जातील.
हो, मिळतील.
ह्याची प्राइस किती बोलला?
350.
350. आणि छोटी साईज असेल तर
छोटी साईज 300 रुपये.
300 रुपयाला मिळेल. तुम्हाला देवाच्या मूर्तींना जर असे छोटे छोटे हार जरी हवे असतील ना तरी यांच्याकडे मिळतात.
मंगळसूत्र
हे बघा काय प्राइस आहे यांची?
हे छोटे 10-10 रुपये वाले.
हे 10-10 रुपयाला आहेत.
हा, हे 20-20 वाले.
हे 20 रुपयाला आहेत मण्यांचे.
छोटे मंगळसूत्र पाहिजे तर छोटे मंगळसूत्र पण आहेत, 20 रुपयाला एक आहे.
हे 20 रुपयाला एक आहे.
हो, हे 20-20 रुपये.
आणि हे कसे आहेत? हे 20-20 रुपयाला आहेत. हे बघा असे जर तुम्हाला तुमच्या घरी मूर्ती वगैरे असेल ना तर तुम्ही घालू शकता. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे.
हे करंडे आहेत,
हे बघा कुंकवाचे करंडे जरी हवे असतील ना तरी पण यांच्याकडे मिळतील आता मार्गशीर्षसाठी. याची काय प्राइस आहे?
हे 50 रुपयाला एक कलश.
50 रुपयाला एक. मस्त वाटतंय.
हो, क्वांटिटी घेतली तर कमी होणार.
क्वांटिटी घेतली तर कमी होईल ना.
हो, कलश आहे, पान आहे,
हे पण मस्त आहे. ह्याची काय प्राइस आहे?
50 रुपये.
50 रुपयाला आहे. मस्त आहे हे आता मार्गशीर्षसाठी. आणि ह्याची काय?
हे 40 रुपयाला एक आहे.
हे बघा मस्त वाटतंय हे पान.
याच्या आतमध्ये मोराची डिझाईन आहे, कोयरी आहे, आतमध्ये मोराची डिझाईन आहे.
हा
हे 40 रुपयाला एक.
हे 40 रुपयाला मिळेल.
हे ओव्हल शेप आहे, हे पण 40 रुपयाला एक.
40 रुपयालाच आहे. आणि हे कसं आहे?
हे पान आहे 30 रुपयाला एक.
हे मस्त वाटतंय पान, 30 रुपयाला आहे.
आणि क्वांटिटी घेतली तर अजून कमी होणार. हे पण 30 रुपयाला आहे.
अजून कमी होईल. हे पण मस्त वाटतंय, 30 रुपयाला आहे.
30 रुपयाला आहे.
हे बघा तुम्हाला जर असे मोराचे पण जर करंडे हवे असतील ना तर ते पण मिळतील. पूजेला ठेवण्यासाठी मस्त आहेत एकदम. हे तिन्ही राहील याच्यामध्ये.
हळद कुंकू तांदूळ तिन्ही पण राहील.
काय प्राइस आहे याची?
100 रुपयाला एक.
100 रुपयाला एक आहे. मस्त आहे. हे बघा मित्रांनो, या ताईंच्या ना एका स्टॉलवरती तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रकारचे देवीचे मुखवटे बघायला मिळतील. तसेच छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला ना देवीचे वस्त्र पण आहेत. तसेच जर दागिने जरी हवे असतील ना ते पण ह्यांच्याकडे आहेत. कुंकवाचे करंडे वगैरे जरी हवे असतील पूजेसाठी ते पण तुम्हाला इथे मिळतील. तर तुम्ही ना ह्या ताईंच्या स्टॉलला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला देवीचे मुखवटे तसेच वस्त्र इथे मिळतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काय सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा.
हो, आरामात या, कमी होईल.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.